कसं आहे माहिती आहे का, आपण वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जाण्याचे व्हिडिओ बनवत असतो. मग कोणी मित्राला घेऊन जातं, कोणी मैत्रिणीला घेऊन जातं, कोणी कोणाला घेऊन जातं आणि कोणी कोणाला घेऊन जातं. मग अशा वेळी जर तुम्ही तुमच्या एखाद्या मैत्रिणीला किंवा एखाद्या प्रेयसीला घेऊन फिरायला गेलात आणि त्या ठिकाणी तुम्ही एखाद्या लॉजवर थांबलात. आता लॉजवर थांबायला याच्यामध्ये काही लई मोठी गोष्ट नाही. लॉजवर आता कित्येक जण जात आहेत, लॉजवर भेटत आहेत. आता लॉजवर कशासाठी जातात, काय करतात, कोणी आराम करण्यासाठी जातं, कोणी फिरायला गेल्यानंतर जातं. पण मात्र त्या ठिकाणी गेल्यानंतर बऱ्याच जणांना वाटतं की या ठिकाणी जर आपण गेलो आणि त्या ठिकाणी जर पोलीस आले तर आपल्याला पकडतील का. आता जे वयस्कर लोक आहेत, वयोवृद्ध आहेत, ज्यांना चांगला अनुभव आहे अशांना भीती वाटत नाही. पण मात्र जे पहिल्यांदाच त्यांच्या प्रेयसीला घेऊन एखाद्या लॉजवर जातात तेव्हा मात्र त्यांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणात भीती असते की या ठिकाणी जर आपण गेलो आणि या ठिकाणी जर पोलीस आले आणि त्यांनी जर पकडलं तर काय होईल. आता पोलिसांनी लॉजवर पकडल्यावर खरंच कारवाई होते का, का भिण्याचं काही कारण असतं का, असे वेगवेगळे प्रश्न ज्यांना पडले त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ सविस्तरपणे आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, आपण मागच्या काही दिवसापासून फिरायला जाण्याचे व्हिडिओ बनवत आहोत आणि त्याला मोठा प्रतिसाद तुमच्यासारखे प्रेक्षक देत आहेत. त्यामुळे आता फिरायला जायचं म्हणलं तर एकटं कोणी जात नाही, एक तर मित्राला घेऊन जातं, नाहीतर मग मैत्रिणीला घेऊन जातं, नाहीतर मग कोणी प्रेयसीला आणि बायको परिवाराला सुद्धा घेऊन जातं. मग आता मित्र असला, परिवारातले लोक असले तर भिण्याचं काही कारण नाही. पण मात्र प्रेयसी किंवा गर्लफ्रेंडसोबत असली आणि तिला घेऊन एखाद्या लॉजवर गेलं तर मग मात्र मनामध्ये मोठ्या प्रमाणात भीती वाटते की एखाद्या लॉजवर एखाद्या रूमवर थांबल्यानंतर त्या ठिकाणी जर पोलीस आले तर ते आपल्याला पकडतील का, आणि पकडलं तर नेमकं काय विचारतील, घरी फोन लावतील, सगळं काही प्रकरण सांगतील, असा प्रश्न मोठ्या प्रमाणात पडलेला असतो. पण मात्र खरंच अशा पद्धतीनं एखाद्या लॉजवर किंवा एखाद्या रूमवर पोलीस येऊन तुम्हाला विचारू शकतात का, हेच आपल्याला सविस्तरपणे पाहायचं आहे. आता कसं आहे लॉज हे आता कसं आहे माहिती आहे का, पोलीस लॉजची किंवा एखाद्या रूमची तपासणी किंवा चौकशी कधी करतात यासाठी आपल्याला माहिती घ्यावी लागेल. अशा टायमाला पोलीस केव्हा चेकिंग करतात त्याचे महत्त्वाचे काही कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जर देशामध्ये, राज्यामध्ये किंवा एखाद्या त्या शहरामध्ये जर दहशतवादी किंवा गुन्हेगारी वृत्तीचे लोक त्या शहरामध्ये घुसलेले असतील आणि ते कुठंतरी लपून बसलेले असतील आणि याची माहिती जर पोलिसांना मिळाली असेल तर पोलीस त्यांचा तपास करण्यासाठी लॉजिंगची तपासणी करू शकतात, प्रत्येक रूममध्ये जाऊन सगळं काही विचारू शकतात. अशा वेळेला जर तुम्ही त्या ठिकाणी अवेलेबल असाल किंवा पोलिसांना सापडा सापडले तर मग पोलीस तुमची चौकशी करू शकतात आणि चौकशी करत असताना तुमचे कागदपत्र त्या ठिकाणी तपासू शकतात.
सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे तुमचं वय काय आहे, तुमचं ठिकाण काय आहे, तुम्ही कुठले आहात, तुमचं नाव, गाव, पत्ता आणि वय हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि तुमच्यासोबत असणारी जी तुमची प्रेयसी आहे तिचं नेमकं वय काय आहे, ती तुमच्यासोबत स्वमर्जीनं आली आहे का, का तुम्ही तिला पळून आणलंय, हे सगळ्यात पहिले विचारलं जातं. जर त्या ठिकाणी दोघांचंही वय हे अठरा वर्षापेक्षा जास्त असेल आणि दोघंही स्वमर्जीनं या ठिकाणी आलेले असतील तर मात्र पोलीस त्या ठिकाणी काहीही करू शकत नाहीत किंवा तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं दमदाटीसुद्धा करू शकत नाहीत, असं सुद्धा काही वकिलांनी सांगितलेलं आहे. मग याच पद्धतीनं काही काही लोकांना वाटतं की आपल्याला पोलीस धरतील किंवा पकडतील, अनेकांना धरून नेलेलं आहे, पकडून नेलेलं आहे, त्यामागे नेमकी काय काय कारणे असतात. आता पहिलं आपण कारण सांगितलं की एखाद्या ठिकाणी दहशतवादी असतील, काही असे कृत्य करणारे लोक लपलेले असतील तर पोलीस तपासणी करतात. तसंच दुसरं एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे एखाद्या मोठ्या राजकीय नेत्याचा त्या शहरामध्ये दौरा असेल आणि त्या नेत्याला कोणाकडून तरी भीती असेल आणि असे काही भीतीदायक कृत्य करणारे लोक त्या शहरामध्ये लपून बसलेले असतील तेव्हासुद्धा अशा हॉटेल्सची, लॉजची तपासणी होते. मग तपासणीमध्ये सुद्धा काही लोकांना पकडलं जातं, त्यांच्यावर कारवाई केली जाते. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण ते म्हणजे काही काही लॉजमध्ये, काही काही हॉटेल्समध्ये वेश्या व्यवसाय हा सर्रासपणे चालतो आणि त्या ठिकाणी काही महिलांना, तरुणींना हे डांबून ठेवण्यात आलेलं असतं, बळजबरी त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जातो. मग याची माहिती जेव्हा पोलिसांना गुप्तपणे मिळते तेव्हा पोलीस त्या ठिकाणी धाड मारतात आणि त्या ठिकाणी त्या मुलींची सुटका करतात. पण मात्र त्यांच्याकडून जे असं कृत्य करून घेत होते त्यांच्यावर मात्र थेट कारवाई करतात. मग या तीन कारणांमुळं पोलीस त्या हॉटेलवर, लॉजवर छापा मारू शकतात. जर तुम्ही अशाच एखाद्या हॉटेलमध्ये, लॉजमध्ये सापडला तर मग तुमच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते का? शक्यतो ज्या ठिकाणी तुम्ही जाताय त्या हॉटेलचं चांगलं व्हेरिफिकेशन केलं पाहिजे, म्हणजे तपासलं पाहिजे ही हॉटेल एकदम चांगल्या पद्धतीचं आहे ना, नाहीतर मग उगाच स्वस्तात मस्त आहे म्हणून कोणत्या हॉटेलमध्ये, कोणत्या लॉजमध्ये घुसणं योग्य नाही. आणि सगळ्यात खात्रीलायक माहिती की त्या ठिकाणी असला कुठला व्यवसाय तर सुद्धा चालत नाही ना. जर अशा ठिकाणी काही चालत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही तुमची मैत्रीण किंवा प्रेयसीला अगदी पद्धतशीरपणे घेऊन जाऊ शकता आणि त्या ठिकाणी तुमच्या वयाचा दाखला, तुमचं खरं नाव हे संपूर्ण कागदपत्र तुम्ही त्या ठिकाणी जमा करू शकतात. नाही तर काय काय असतं, काही काही करामती लोकं काय करतात, आधार कार्डवर नाव एक असतं आणि लॉजमध्ये नाव दुसरं सांगतात, इकडं नाव चाळीस असतं आणि तिकडं तीस सांगतात. असं खोटं नाटक करून त्या ठिकाणी रूम घेतात आणि त्यांच्यासोबत जी असणारी त्यांची प्रेयसी आहे हिचंसुद्धा आधार कार्ड दुसरं दाखवतात, नाहीतर मग नाव दुसरं दाखवतात आणि असं काहीतरी लफडे करून त्या ठिकाणी रूम घेतात. मग अशा टायमाला जर त्या ठिकाणी चौकशी झाली आणि तुमची माहिती आणि ती माहिती जुळली नाही तर मग तुम्ही सरळ सरळ खोटं बोलताय, तुम्ही काहीतरी गुन्हेगार करताय, तुम्ही काहीतरी चुकीचं करताय असा समज होतो आणि अशा समजाखाली मग तुमच्यावर कारवाई होऊ शकते, गुन्हा दाखल होऊ शकतो असं आपलं या ठिकाणी वाटतं. त्यामुळं जर तुम्हाला फिरायला जायचं असेल, कुठं कोणाला न्यायचं असेल तर जी ओरिजिनल कागदपत्र आहेत, खरी कागदपत्र आहेत ती सोबत ठेवली पाहिजे. रूम घेताना सुद्धा खरीच कागदपत्र दिली पाहिजेत आणि सगळं काही स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला उद्या कोणी जरी विचारलं तर तुम्ही चुकीचं किंवा खोटं बोलताय असं स्पष्टपणे जाणवणार नाही आणि त्यामुळे तुमच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही. जर आपण पाहिलं तर आपल्याला अशा जर हॉटेलमध्ये किंवा इतर ठिकाणी जायचं असेल तर त्यासाठी व्यक्ती स्वातंत्र्य म्हणून तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता, पण मात्र जबरदस्ती किंवा बळजबरी कोणाला नेऊ शकत नाही. जर तुमचं अठरा वर्षापेक्षा जास्त वय असेल आणि तुम्ही स्वमर्जीनं जात असाल, फिरत असाल तर तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही किंवा रोखू शकत नाही. मग तुम्ही म्हणता काही काही गार्डनमध्ये, काही काही बीचवर आम्ही असं कपल्सना बसलेलं पाहिलं होतं, पोलीस त्यांची चौकशी करत होते, विचारत होते, तर यामागं नेमकं काय कारण आहे? जर अशा सार्वजनिक ठिकाणी काही कपल्स जे नको ते कृत्य करत असतील किंवा अश्लील काही कृत्य करत असतील आणि त्यामुळं इतर लोकांना त्रास होत असेल त्या दोघांमुळं, तर मग मात्र तशा कपल्सवर कारवाई होऊ शकते किंवा गुन्हासुद्धा दाखल होऊ शकता एकशे दहा, एकशे अकरा आणि एकशे सतरा कलमानुसार. आणि त्यामुळं अशा पद्धतीचं कृत्य कोणी करत असेल तर ते त्यांना काय करायचं तर करू दे, त्या लोकांवर सुद्धा कारवाई होते, पण मात्र तुम्ही अशा पद्धतीचं काही करू नका असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र जेव्हा हे सगळं प्रकरण होत असतं तेव्हा पोलीस त्या ठिकाणी येऊन कारवाई खरंच करू शकतात का? पोलिसांना तसा अधिकार असतो का? या गोष्टीचा जर आपण विचार केला तर पोलिसांना कुठल्याही व्यक्तीच्या वैयक्तिक जीवनात ठिकाणी जाऊन चौकशी करण्याचा किंवा त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात मॉरल पॉलिसीचा अधिकारच नाही असं उच्च न्यायालयानं सांगितलं. आता उच्च न्यायालयानं असं काहून सांगितलंय? कारण की मुंबईमधल्या अक्सा बीचवर एक मोठं हॉटेल होतं, लॉजिंग होतं आणि त्या ठिकाणी काही तरुण काही तरुणी ह्या त्या रूममध्ये आढळलेल्या होत्या. मग पोलिसांनी त्या ठिकाणी कारवाई केली, त्या कपल्सना पकडलं, ते जे प्रियकर तरुण तरुणी होती यांना पकडलं, पोलीस स्टेशनमध्ये नेलं, गुन्हे दाखल केले आणि मग यांच्यावर गुन्हे दाखल केल्यामुळं ते जे पकडले गेलेले पोरं आणि पोरी होते यांच्या घरचे मात्र मोठ्या प्रमाणात श्रीमंत होते आणि त्यांच्यासाठी काही ही मोठी गोष्ट नव्हती. मग आमच्या पोरावर पोलिसांनी का कारवाई केली म्हणून ते थेट त्यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि याचिका दाखल केल्यानंतर या संपूर्ण प्रकरणावर सुनावणी झाली आणि मग न्यायालयानं सांगितलं की पोलिसांना मॉरल पॉलिसीचा अधिकारच नाही आणि ते असं करू शकत नाहीत. त्यामुळं अशा पद्धतीनं जर न्यायालयानं सांगितलं असेल तर पोलीस कुठल्याही पद्धतीनं कारवाई करू शकणार नाहीत.
पण मात्र अट एकच आहे की तुमचं वय हे अठरा वर्षापेक्षा जास्त असलं पाहिजे आणि तुम्ही सज्ञान असला पाहिजे आणि तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या तुमच्या मर्जीनं गेलेले असला पाहिजे. नाही तर आज मर्जीनं जाताय आणि उद्या खोटं बोलताय, दोघांपैकी एकाने जरी खोटं बोललं की मग झालीच केस म्हणून समजा, कारवाई झालीच म्हणून समजा. त्यामुळं तुम्ही ज्याला कोणाला घेऊन जात आहात ते तुमच्या विश्वासातला आहे, जवळचा आहे आणि त्याचे अठरा वर्ष वय पूर्ण आहे. हे सगळ्या गोष्टी जर तुम्हाला माहीत असतील, कागदपत्र खरे असतील तर मात्र तुमच्यावर काही कारवाई होणार नाही असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं आपण ही माहिती तुम्हाला सांगितली त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.